नमस्कार. तर आज आपण जिओ लाईफचे पंचपोषण याबद्दल माहिती घेणार आहोत. तर कुपोषण म्हणजे काय? कुपोषण म्हणजे आज आपण बघतो की आज आपल्या परिसरामध्ये जे काही लहान मुलं आहेत त्यांना कमी वयामध्ये चष्मा लागणे, काही मुलांना धाप भरणे, काहीच्या चेहऱ्यावर सुरकुटे येणे, ही जी प्रकार होते त्याला आपण कुपोषण म्हणतो. त्याच प्रकारे आज आपल्या जमिनीमध्ये सुद्धा कुपोषण वाढलेलं आहे. जमिनीमध्ये कुपोषण म्हणजे काय? किंवा आज आपल्या झाडाचे पाने पिवळे पडतात, झाडाला फळ लागत नाही, फूल लागत नाही, ह्या अशा जे समस्या आहेत ज्यामध्ये उत्पन्न कमी निघते, ह्या समस्या म्हणजे कुपोषण. त्याच ह्याच्या अनुषंगातून जिओ लाईफने एक पंचपोषण काढलेलं आहे. जसे किंवा मानवी शरीर हे पाच महाभूतापासून बनलेलं आहे, आपण सर्वजण जाणतोच. जसे किंवा अग्नी, वायू, आकाश, जल अशा पाच महाभूतापासून हे आपलं मानवी शरीर बनलेलं आहे. त्याच प्रकारे जमिनीसुद्धा एक पंचपोषणची गरज आहे. जे किंवा जमिनीमध्ये न्यूट्रिशन, विंजाईम्स, व्हिटॅमिन्स ही कमी पडलेलं आहे, त्यामुळे जिओ लाईफने हे पंचपोषण आणलेलं आहे, ज्यामध्ये किंवा अल्ट्रामॅक्स, फाउंडेशन, विगर राजा, बॅक्टोगॅन आणि कार्बन स्टोन ही असं या जिओ लाईफनं पंचपोषण तयार केलं आहे. हे जमिनीमध्ये दिल्यापासून जमीन ही जी काय आपली कुपोषण आहे ती पोषणयुक्त होईल आणि फळ फांद्या चांगल्या लागत्या व आपलं पीक भरघोस येईल. धन्यवाद.